महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपालीताई चाकणकर आत्ता आपल्या सोबत आहेत. ताई, आज महिला आयोगाचा कार्यक्रम पार पडला आहे. सक्षमा ज्या माध्यमातून महिलांविषयी जे कायदे आहेत, सायबर कायदे आहेत, त्यावरती हा संपूर्ण कार्यक्रम आज तुम्ही हाती घेतलेला आहे. काय नेमका कार्यक्रमाची संकल्पना काय होती, ज्याला eknath Shinde देखील उपस्थित होते?
वर्षभरामध्ये राज्य महिला आयोगाच्या वतीनं राज्य शासनाला कायद्यांमध्ये बदल, दुरुस्ती आणि सुधारणा या सगळ्या अनुषंगाने आम्ही शिफारस करत असतो. गेली 4 वर्ष राज्य महिला आयोगाचं काम करत असताना अनेक केसेस आम्ही पाहिला ज्या ग्रामीण भाग, शहरी भाग आणि मग त्या काही आरोपीला शिक्षेपर्यंत घेऊन जाताना की याच्यामध्ये ही तरतूद पाहिजे असं जेव्हा प्रकर्षाने जाणवतं आणि त्याच्यासाठी आम्ही समिती गठीत करतो आणि त्या समितीचा जो अहवाल येईल Maharashtra राज्याकडून तो तो शासनाला आम्ही सादर करत असतो आणि सातत्याने त्याचा पाठपुरावा करून कायद्यामध्ये बदल होत असतो. म्हणून मला एका गोष्टीचं समाधान आहे की Maharashtra मध्ये 31% महिला आता वर्किंग वुमन म्हणून काम करतात. मग कामाच्या ठिकाणी त्यांना संरक्षण मिळावं म्हणून गेले वर्षभर आम्ही समिती गठीत करून अहवाल शासनाला सादर केला आणि आता 22 ऑगस्ट 2025ला IC ऑडिटचा नवीन कायदा आला. हे खऱ्या अर्थाने एक यश यासाठी की कामाच्या ठिकाणी महिलांना आता या माध्यमातून संरक्षण मिळणार. पण हे सगळं करत असताना दरवर्षी जे कायद्यामध्ये बदल होतात ते आमच्या महिला भगिनींपर्यंत पोहोचणं सुद्धा गरजेचं आहे आणि म्हणून आम्ही दरवर्षी अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी कार्यक्रमाचं आयोजन करत असतो, जेणेकरून यामध्ये मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांबरोबरच महिला आमदारांची उपस्थिती यासाठी की त्यांना देखील त्यांच्या मतदारसंघामध्ये ह्या सगळ्या बदलांबरोबरच जी नव्याने काही माहिती येते ती पोहोचवता येते. आणि म्हणून प्रशासकीय अधिकारी, विधी सेवा प्राधिकरण आणि ह्या सगळ्यांना समन्वयक, समुपदेशक, सामाजिक संस्थांना बरोबर घेऊन हे प्रसाराचं काम आणि जनजागृतीचं काम आयोगाच्या माध्यमातून करत असतो.
निश्चितच. दुसरा आता राजकीय प्रश्न, सुषमा अंधारे यांनी काल पुण्यात पत्रकार परिषद घेतली आणि तुमच्यावरती गंभीर असे आरोप केलेले आहेत. तुम्ही काही लोकांची आर्थिक फसवणूक केलेली आहे, तुमच्या माध्यमातून काही लोक आर्थिक फसवणूक करत असल्याचा आरोप सुषमा अंधारे यांनी केलेला आहे.
या कामाच्या गडबडीत आहे, प्रचंड मोठा कामाचा व्याप आहे, त्याच्यामुळे मी हे काही पाहिलं नाही, पण मी इथून गेल्यानंतर नक्की माहिती घेईल. त्यांनी काही पुरावे तुमच्याकडे दिलेत का?
त्यांनी काही महिलांना ज्यांची आर्थिक फसवणूक झालेली आहे त्यांनी विक्रम चाकणकरांचं नाव देखील घेतलेलं आहे. विक्रम चाकणकर आणि तुमचे नेमके काय संबंध आहेत हा देखील सवाल त्यांनी उपस्थित केलेला आहे.
विक्रम चाकणकरांच्या पत्नीचं नाव रुपाली चाकणकर आहे.
त्या रुपाली चाकणकर वेगळ्या, तुम्ही रुपाली चाकणकर वेगळ्या.
मला खरं वाईट वाटतं ह्या लोकांचं. आणि दुसरी गोष्ट, विक्रम चाकणकर ह्यांचा व्यवहार किंवा हे जे काय आहे ते खासदार संसदरत्न सुप्रियाताई सुळे यांच्या पुण्याची शहर अध्यक्ष जी स्वाती पोकळे आहे तर स्वाती सचिन पोकळे आणि हे विक्रम चाकणकर एकत्र बिझनेस पार्टनर आहेत. विक्रम चाकणकरांच्या पत्नीचं नाव रुपाली विक्रम चाकणकर असं आहे आणि अनेक वर्ष हे सगळे सुप्रियाताईंचे कार्यकर्ते आहेत आणि ते अनेक वर्ष एकत्र आहेत आणि त्यांचा तो काही व्यवहार आहे त्याच्या अनुषंगाने त्यांनी काही गुन्हे किंवा काही दाखल करणं असं काही त्यांचा तो व्यवहार. दुसरी गोष्ट, स्वाती सचिन पोकळे ही जी महिला अध्यक्ष आहे हिच्या नवऱ्यावरती सावकारकी, जी आता बंद झाली, सावकारकीचा कायदा आहे, सावकारकी, विनयभंग, खंडणी वसूल करणं असे अतिशय गंभीर स्वरूपाचे आरोप आहेत. अशा भयानक मानसिकतेमधून ही लोकं कामं करतात. त्याच्यामुळे मला असं वाटतं सुप्रियाताईंनी आपली महिला अध्यक्ष आणि तिची फॅमिली काय करते ह्यांच्याकडे पण थोडं लक्ष दिलं पाहिजे. म्हणजे जसं प्रदेशाध्यक्ष रोहिणी खडसेच्या संदर्भात त्यांचे पती प्रांजल खेवलकर 250पेक्षा जास्त मुलींचं लैंगिक शोषण, अंमली पदार्थाची तस्करी, मानवी तस्करी, सिनेमात काम देतोय सांगून मुलींना फसवणं, ब्लॅकमेल करणं, अश्लील न्यूड फोटो काढणं आणि त्या माध्यमातून त्यांना ब्लॅकमेल करत राहणं, अशी भयानक परिस्थिती या महिला पदाधिकाऱ्यांची आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की तुम्ही त्या सगळी माहिती त्यांच्याकडून जरा व्यवस्थित घेतली, बरं झालं तो विषय तुम्ही काढला. त्याच्यामुळे आता मला आता वेळ नाही, हे आपण पाहतोय हे फार मोठ्या प्रमाणातलं महत्त्वपूर्ण असे विषय घेऊन आम्ही काम करत होतो. मी सविस्तर ऐकलेलं नाही किंवा मला काही त्याच्याबद्दल माहिती नाही, पण गेले की मी आवर्जून आता ह्या विषयामध्ये लक्ष घालेल, मुळाशी जाऊन नक्कीच पुणे पोलीस आयुक्तांची भेट घेईल आणि नक्की काय झालंय हे आपल्यापर्यंत पोहोचवेल.
तर मग सुषमा अंधारे यांनी तुमचं नाव घेण्याचं कारण काय, मग यामागे नेमकं काय? कारण तुम्ही जर म्हणतायत त्या रुपाली चाकणकर वेगळ्या आहेत आणि त्यांचेच जे काय आहे sharad Pawar गटाच्या महिला शहराध्यक्ष आहेत त्यांच्यावरती तुम्ही काही आरोप केलेले आहेत, सुषमा अंधारे अशा पद्धतीने तुमच्यावरती का आरोप करतात?
योगेशजी, आपल्याकडे फार महत्त्वाचे विषय तुम्ही आज पाहताय, या सगळ्या विषयांवर बोललं तर मला निश्चितपणाने समाधान वाटेल. त्याच्यामुळे नाही त्या लोकांबाबत नको त्या गोष्टीवर चर्चा करण्यापेक्षा आपण Maharashtra ची धुरा सक्षमपणे सांभाळतोय, त्याच्यामुळे या विषयांवर चर्चा करायला मला निश्चितपणाने आवडेल.
धन्यवाद. तर रुपाली चाकणकर होत्या ज्या काल सुषमा अंधारे यांनी ज्या पद्धतीने आरोप केलेला आहे त्या आरोपांना त्यांनी प्रत्युत्तर दिलेलं आहे आणि पुणे या ठिकाणी नागपूरवरून ज्यावेळी पुण्याला जाणार त्यावेळी मी या प्रकरणासंदर्भात खोलात जाणार आणि पुणे पोलीस आयुक्तांची देखील भेट घेणार. यामध्ये सर्वात गंभीर आरोप त्यांनी खासदार सुप्रिया सुळे यांच्यावर देखील केलेला आहे. कॅमेरामन रोहन पवारसह योगेश बोरसे, TV9 Marathi, Nagpur.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.